नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। बघा, मी एक भक्त पुंडलिकचं छान भजन बोलते। तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी। भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी। तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी, तिथे नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी। तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट। भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी। भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी। एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानोपात्राला देवान मंदिरात जागा दिली, कानोपात्राला देवान मंदिरात जागा दिली, संत चोखोबा शेजारी हाय नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी, हाय नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई. त्यांचे अभंग ऐकोनी मन आनंदित होई. त्यांचे अभंग ऐकोनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. जय हरी विठ्ठल.